चला मधीच मध्ये चला. सगळेजण इकडे तोंड करा माझ्याकडे, इकडे तोंड करून बघा. जा पलीकडे, तू पलीकडे. हां, म्हणजे इकडे दिसावं तुम्ही.
माझ्या शाळेचे नाव यशवंत विद्यालय अहमदपूर आहे.
थोडा सतर्क मेंदू आणि दोन हात दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे अखंड झरे वाहतात तो माणूस. ज्यामध्ये विचार करण्याची शक्ती आहे ना तो माणूस आणि निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस. माकडाची शेपटी गेली, तो दोन पायावर उभा राहिला, तो चालू लागला, पळू लागला. त्याच्या बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोहोचला. त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावरही पोहोचला. त्याने समुद्र काबीज.
आई भल्या पहाटे उठते. तिची कामे तर पहा जरा.
त्याने शांतीवर नजर ठेवायला सुरुवात केली. कित्येक दिवस तो शांतीवर नजर ठेवून होता आणि शेवटी तो काळा दिवस उघडलाच. ज्या दिवशी फक्त दोनशे रुपयांमध्ये शांतीच्या बापाने तिचा सौदा त्या अजयशी केला. ती निरागस पोर आपल्या बापाने सांगितले.
शिक्षणाकडे वळले आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देत आहे.
आता तुमचा नंबर द्या.
ऑनलाईन शिक्षणाची मागणी ही सध्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे व येत्या काही वर्षात ती आणखी वाढणार असल्याची शक्यता आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की गेल्या काही वर्षात आपण शिक्षण धोरणात अनेक बदल पाहिले आहेत. बदलत्या काळानुसार आपले शैक्षणिक धोरण अधिक.
छत्रपती शिवरायांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या शक्तीला जोड नाही आणि भक्तीला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याच्या छत्रा म्हणजे आबाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, असे ते क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर.
अहो सांगून गेल्या सावित्री आई, अहो सांगून गेल्या सावित्री आई, शिकली पाहिजे प्रत्येक बाई, शिकली पाहिजे प्रत्येक बाई. स्त्री या देशाची पंतप्रधान बनली, राष्ट्रपती बनली, चंद्रावर मंगळावर पोहोचली आणि आज सेना घर चालवणारे हात आज विमान चालवत आहेत. मी स्त्री ते फक्त शिक्षणामुळे.
आमचे विद्यार्थी आकाशवाणीवर संवाद साधत आहेत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कुमारी अंभोरे दीपाली प्रल्हाद ही विद्यार्थिनी आकाशवाणीवरून संवाद साधणार आहे.
देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. नमस्कार, मी धनश्री शंकर चाटे, यशवंत विद्यालय अहमदपूर येथे आठवी फ या वर्गात शिकत आहे. आपला देश हा लोकशाही असलेला देश आहे. या लोकशाही असलेल्या देशामध्ये माणुसकी नसलेल्या माणसांची संख्या वाढ.
गिरी अदिती ज्ञानगिरी, यशवंत विद्यालय अहमदपूर येथे आठवी फ वर्गात शिकते. मी आपल्यासोबत आईबाबांचे संस्कार यावर आधारित हितगुज साधणार आहे. आईबाबासारखे मित्र आपल्याला कुटुंबातच दिलेले आहेत.
मला इथे अक्षरशः आकाशवाणीचं व्यासपीठ भेटलं, असे ते माझे आदरणीय गुरुवर्य खलुरे सर यांचे मी आभार मानते आणि माझ्या कथेला सुरुवात करते.
छान, सगळ्यांचंच छान झालं स्पीच.
खाली ठेवली आणि साध्या भांड्याला खायला दिलं. तो बसला आणि स्वराला आंबोळी इतकी आवडली की बघता.
म्हणजे असं घाबरतायत मुली किंवा कसं बोलू.
मोरे दीपाली प्रल्हाद. मी यशवंत विद्यालयामध्ये दहावी फ व अध्यात्मात वाणी फक्त विश्व कल्याणासाठी स्फुरित होते.
तिचं वाक्य वापरून घेतलं आकाशवाणीवर संधी मिळाली तिचं.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःख भाग् भवेत्.
होय,
किती उदात्त भावना जगती समाजावर महत्त्वाचे प्रभाव मान आणि सांस्कृतिक विविधता आणि.
खूप छान बोललं. त्यांचं आकाशवाणी.
पाटील आहे. मी इयत्ता आठवी ड या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव यशवंत विद्यालय अहमदपूर आहे. मी तुम्हाला आज तंत्रज्ञान आपल्या साधारण जीवनात किती महत्त्वाचे आहे याच्या बाबतीत काही गोष्टी सांगणार आहे. तंत्रज्ञान ही देवाची देणगी आहे. तंत्रज्ञानाने निश्चितच आपल्या जगण्याच्या पद्धतीत बदल घडवून आणला आहे. जीवनाच्या विविध पैलूंवर त्यांचा परिणाम झाला आहे. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तंत्रज्ञानाची भूमिका महत्त्वाची आहे. तंत्रज्ञानामुळे अनेक मॅन्युअल कामे स्वयंचलित करता येतात. तसेच आधुनिक तंत्रज्ञानाच्या कधीही वाढू शकत नाही. आणि शिक शिक्षणाचे भविष्य आपल्या भारतात खूप दिसत आहे. भारतातील लोक ऑनलाईन शिक्षणाकडे वळले आहे.
शालीनं, तलवारीच्या खनखना खनखनाटीनं, घोड्याच्या टापानं आणि ताऱ्याच्या डपानं, आणि हाच इतिहास दिला तो छत्रपती शिवाजी महाराजानं, आणि हाच इतिहास दिला तो छत्रपती
छान बेटा.
हेच आहे ना.
हो.
शिवाजी महाराजानं. मुजरा माझा तर छत्रपती
छान झालं.
स्पीड.
शिवराजाला, ज्याच्या शक्तीला जोड नाही आणि भक्तीला.
म्हणजे साक्षात ते शिवाजी.
ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड तो जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षणामुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षणामुळेच कळतो. शिक्षण म्हणजे क्षणाक्षणाला शिकणे. शिक्षण म्हणजे चारित्र्याचा विकास. विद्यार्थ्यांचा पहिला गुरु त्यांची आईच असते असे म्हटले जाते.
सूर्याला ज्याने शिक्षणाला आणि आज स्त्री आधुनिक प्रगती एका स्त्रीला शिक्षित केले, तिचे दरवाजे खुले झाले. एक स्त्री शिकून केवळ शिक्षित झाली नाही, तर ती व्यवसाय, नोकरी करू लागली, स्वतःच्या पायावर उभी राहिली. चूल आणि मूल परंपरेच्या बंधनातून स्त्री.